हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काय अजून जेवण झालं नाही. जेवण आहे ना केलंय, पण काय झालं मित्रांनो, मी काय जेवण केलं नाही, कारण की गेलतो निमगावला गाडी घेऊन. त्या गाडीची स्प्रिंग तुटली होती आपली किकची. म्हणल्यानंतर गेलतो तिला घेऊन, पर ती पण त्यांनी काय व्यवस्थित बसवलीच नाही. आता घरी आपल्या पकड पण आता मला आई पशी की जाऊन म्हणलं बघावं लागेल, पकडीन जरा ओढून नीटनेटकी बसवावं लागेल, कारण की त्याची जी मशीनमधनं जी स्प्रिंग तुटलेली आहे का नाही मित्रांनो, त्याला मग भरपूर खर्च होतोय. म्हणल्यानंतर त्यांनी काय केलंय, वरल्या वरच दिलंय करून, म्हणजे बाहेरल्या बाहेर. रोखून झोपलो होतो थोडंसं येऊन. म्हणल्यानंतर आज काय कुठं कामाला नाही, काय नाही. आलता कामाचा फोन, पण जोडीदाराला थोडं काम निघलं, त्यामुळं ते काय आला नाही. त्याच्यामुळं मग मला पण घरीच राहावं लागलं. मी चाललो होतो, पण एकट्याला तरी मन लागतंय का, त्यामुळं मग घरीच आहे. आणि तिकडून बी मायरोचा, पिंकूचा, आपल्या पिंकीचा फोन येतो या की मायरो म्हणते की पप्पा यायचा आहे काय. तर मित्रांनो म्हणलं मग आज जावं. मेहुण्याचा पण फोन आलता. मेहुणा म्हणला या दाजी, आपण मस्त मध्ये आज बेत करू, शुक्रवार आहे म्हणल्यानंतर. तर म्हणलं चालतंय, ठीक आहे, म्हणलं येतो, पण मला थोडा टाईम लागेल. जायचं आता, निघायची तयारी करायची मित्रांनो आपल्याला. डिगी डिगी म्हणलं आपलं जावं दमानी. बाळाचा साबण हे आंघोळीचा इथंच राहिलेला आहे म्हणल्यानंतर तर आता ते साबण हे घेऊन जायचं आहे. आईनं पण कपडे धुतले होते म्हणल्यानंतर म्हणलं ते पण थोडीशी वाळस्तवर आपलं थोडंसं थांबावून ते वाळल्यानंतर मग आपलं जावं. आता इथं पण आपल्या इथं जागरण आहे, आपल्या इथं शेजारी पलीकड, त्यांनी पण आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे. पण आवे आहे म्हणल्यानंतर म्हणलं आवीला तू जा तिथं, म्हणलं मी जातो इकडं. आपल्या बाब्याला पण म्हणलं बघून येतो. आणि तिकडल्या तिकडं काय करतो मित्रांनो, तिथनंच आपलं कामाला पण म्हणजे तिथंच आहे काम, मग तिथंच कामाला जातो म्हणलं. सकाळी आलं तर त्या बुकदबाचा फोन या म्हणत होतं ते. दाढी बिडी केली जरा, दाढी ही लई वाढली होती म्हणल्यानंतर म्हणलं थोडंसं दाढी हे करू. केस काय कापले नाही ती, केस नव्हती लई वाढली म्हणल्यानंतर मग दाढीच वाढली होती म्हणल्यानंतर म्हणलं दाढी थोडीशी कोरावी. तर तुम्ही काय काय जेवण केलं? आईनं पण केली, मटकीचं कालवण केलंय, भाकर केली. पण भूक नसल्यामुळं मित्रांनो काय झालं, मी जेवणच केलं नाही. म्हणलं राहू दे मरू दे. म्हणलं जायला किती एक तासभर लागल.
त्यांना म्हणलं जेवण घराला काय कुलूप नाही, त्याच्यामुळं आईला पण कुठं हलता येणार नाही, काय व्हाय नाही. आता पहिल्या वेळेस जे कुलूप होतं त्यावेळेस ते तिकडं पूनमच्या इथं होतं. चावी त्याची पूनमच्या इकडे गेल्यावर तिथंच राहिली. मग तिथं राहिल्यानंतर मग पिंकीला मी पिंकी म्हणली की चावी तिथंच हाया. आता मग हिथं आल्यावर मग एक सापटीनं कापून कुलूप ती तोडलं. ती लय कुलूप मोठं होतं. आणि मग आता घराला कुलूपच नाही, आणि जे बारकं होतं ते पण तुटलेलंच आहे. मग त्याच्यामुळं आता एखादं कुलूप ही घ्यावं लागेल, त्याच्यामुळं आईला पण काय हाला येईना. आणि इथं कसं आहे, गावात असल्यामुळं मित्रांनो मग थोडंसं आपलं सुधरूनच राहावं लागतं या. घरात वस्तू आहे त्या माणसाला काय आहे तवा. तर निघालेलो आहे आता. तर चला, निघायचीच गडबड चालू आहे माझी. बाळाच्या आंघोळीचा साबण, परत त्याला कपडे वाळले का बघायचे ते. आईला पण सांगितलं, म्हणलं आई मी जाऊन येतो म्हणलं. काय काय चापाळ येते ते. घरी असल्यावर लय आळस येतोय मित्रांनो, काय सांगाय तुम्हाला, कामात असल्यावर नाही काय, पण घरी असल्यावर लय आळस आहे. तर चला, निघायची गडबड चालू आहे. तिथं गेल्यावर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ येईल, कसं काय बेत आहे, कसं आहे नाही, कसं काय आपला बबली आहे, कशी काय आपली मायरो आहे. मायरो तर म्हणते पप्पा कवा यायचा आहे आणि पप्पा कवा यायचा आहे. आता पगार काय अजून आला नाही म्हणल्यानंतर म्हणलं त्याला, म्हणलं पाठी येऊ. हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर कोण कामावर आलतो. हो का, ही लाईन बांधली समधी गोटीची. हो का, 2 दिवस गिनगोल आहे कडनं. ही लाईन बांधायची होती मित्रांनो, तर झाली केली बघा आज फायनल. उद्याच्याला दुसरीकडं आता. का बा, 2 दिवस झालं बांधतो ह्याला. ही असलीच काम आहे ती मित्रांनो. आता काय करायचं, रोपाची सिजनेबल काम. आता छाटण्या बी चालू झाल्यात, पण कसं होतंय माहीत आहे का, आता ही आहे म्हणल्यानंतर ही पण करावं लागतंय ना. आणि सकाळी तर इतकं गार लागत होतं, गारट्यात आलो बघा, भरपूर गार लागत होतं. आणि सकाळी लवकर आलो म्हणून तर ही लवकर आज उरकलं, कारण की चांगली 10-15 झाडं बांधायची होती म्हणल्यानंतर.
हे हो का, त्याकडंपासनं हो का अख्खी लाईन बांधली बघा. म्हणजे आज फायनलच करून टाकलं काम. उद्याच्याला मग दुसरीकडे म्हणलं कुठं जायचंय तिकडं जावं आपलं. तीन मुकदम आहे म्हणल्यानंतर तिन्हीच्या कामावर जावं लागतं मित्रांनो. ह्याचं झालं की त्याचं, त्याचं झालं की ह्याचं. परत त्याला एकदा नसलं की मग नसलंच, मग घरी की घरीच. चाललोय आता, उरकलंय समद. आता ते मुकदम येस्तवर थांबलो होतो, कारण की ती पण बाहेर गेलाय ना, त्याच्यामुळं आता येस्तवर ते थांबलो होतो. झाली म्हणलं गोटी, झालं समद मटेरियल हे आवरून ठेवलं. पाणी थोडंसं पितो, कोरड पडले नरड्याला. अयो. पण चाला डबं बिबं आणलेलं, पिशव्या. हो कोणी पिशव्या. इथं पाणी हे प्यायचं. तर मटेरियल ठेवलंय समजा. हवा समधी पूर्ण केलेलं आहे. शेवट राहिलं होतं ते गडी म्हणलं की आता तूच बांध गड्या, तू बांधतोय म्हणल्यावर. हे कोणी कॅरेट ही समद दोन गडी आहेत कोण तिकडं. तर झालंय आता मित्रांनो. पिंकीचा बी फोन आलता, जेवण हे केलं का म्हणून. जेवण हे झालं म्हणलं, हाय कामावरच. कामात कसं आहे मित्रांनो, हो काय आता ह्या कामात इतकं किचकट काम आहे नाही, ह्याच्यात मग लय काय फोनवर बोला हे काहीच येत नाही. ते कोणी भगवा आहे भगवा. हे शरद किंग नाही, नर्सरीला रोप म्हणजे ही मालकाचीच नर्सरी आहे, त्यामुळे ही रोप बांधते ती. ही लाईन स्पेशल त्यासाठीच आहे.
झालं, आता निघायचंय. नॅपकिन इथंच राहिला असता. तर कशी काय बांधली गुटी बघा. नकर नकर राहत नाही ती मित्रांनो, हो का, साल काढून हे करून. चला आता मुकदम आल्यावर मग मोज म्हणजे ते दिल त्याचं. आता उशीर झालाय, परत गार लागायच्या अगोदर आपलं जावं घरी.